गावरान पद्धतीने आंबील. त्यासाठी आम्ही घरगुती दही लावले आहे. आता त्याचे ताक करून घ्यायचे मिक्सरमध्ये. हे फ्रेश दही लावले, त्याचं आता मी ताक करून घेणार आहे. साधारण पाणी घालून घ्यायचं, थोडं मीठ. आता याचं मिक्सरमध्ये फिरवून ताक करून घेऊया. अशा पद्धतीने आपलं ताक तयार आहे, ताजं तयार झाले. आता त्याचं आता आपण आंबील करून घेऊया. आंबील करत आहोत, त्यासाठी दोन छोटे चमचे बेसन पीठ घेतलं आहे व त्यामध्ये पाणी घालून असं एकसारखं करून घ्यायचं. त्यातील गाठी फोडून घ्यायच्या. याच्यामुळे आंबीलला दाटसरपणा येतो व ताक फाटत नाही. गॅस गॅसवर भांडं तापत ठेवलं आहे, त्यामध्ये थोडंच तेल घालायचं. त्यामध्ये जिरे, मोहरी, लसूण भरपूर घालायचा, कढीपत्ता घालायचा, हळद आपल्या आवडीनुसार घालायची, बेसन बेसनचं पाणी घालून घ्यायचं व त्याला हलकेसे परतून घ्यावे व त्यामध्ये ताक ओतून घ्यावे. घट्टसर असं ताक छान लागते आंबील. व थोडंसं पाणी घालायचं, मिक्सरचे ते पाणी असतं ते ढवळून घालायचं. मीठ चवीनुसार व याला मंद आचेवरती पाच मिनिट उकळून घ्यायचं. अशा प्रकारे आंबील तयार होते. नंतर ते उकळेल तसं त्याचा कलर येतो पिवळा पिवळा. आज आम्ही करत आहोत खरडा. त्यासाठी लागणारे साहित्य आहे एक वाटी शेंगदाण्याचे बी, कोथिंबीर आपल्याला आवडीनुसार, लसणाचा एक गड्डा, पाकळ्या, मिरच्या आपल्या आवडीनुसार घ्यायच्या, टमॅटो, दोन कांदे व खोबरे. हे साहित्य आहे खरड्याचे. चुलीवरती तवा तापत ठेवला आहे, त्यावर खरड्याचं सगळं सामान भाजून घ्यायचं. सर्वप्रथम मिरच्या घालायच्या. मिरच्या घातल्या तर त्यानंतर सगळं सामान टाकून घ्यायचं, कांदा, टमॅटो. मिरच्या, कांदा, टमॅटो, खोबरं जरासं भाजल्यानंतर त्यामध्ये नंतर शेंगदाणे घालून घ्यायचे. ह्याला आता जरा भाजून घेऊया. त्याला परतून घ्यायचं. लसूण घालायचे, शेंगदाणे घालायचे व त्याला परतायचे, असे हलकेसे परतून घ्यायचे व तेल थोडेसे वतायचे. त्यामध्ये सगळं त्याला भाजून घ्यायचं. मग त्याला मिक्सरमध्ये मिक्स करून तेलामध्ये त्याला भाजून घ्यायचं. थोडंसं खरपट होईपर्यंत त्याला भाजून घ्यायचं. आता त्याला मिक्सरमध्ये काढून त्याचा खरडा करूया. या प्रकारे तेलामध्ये मस्त सगळं भाजून घेतलं आहे, तर ते मिक्सरला लावून घेऊया. मिक्सरमध्ये त्याला काढून घेतलं आहे. त्यात एक छोटा चमचा मीठ व कोथिंबीर घालायचे घालायची. अशा प्रकारे खरडा तयार आहे. खरड्याचा वास खूप सुगंध छान सुटला आहे. तर आमचं आजचं ताट आहे आंबील, मोडाची भाजी, पोकळ्याची भाजी व खरडा भाकरी तयार आहे. तुम्हाला जर आंबील आणि खरड्याची रेसिपी आवडली असेल तर नक्कीच नक्कीच लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.